तर काय म्हणताय पोट्टी, आमच्या सगळ्या कॉलेजच्या पोट्टीचा प्लॅन बनला होता की भाऊ आता मस्त आपण शेतात रोडगे करायचे. आता रोडगे करायचे म्हटल्यावर आमच्या सगळ्या पोट्टीनं पहिले तर भाऊ मस्त गवऱ्या फोडून घेतल्या आणि एका ठिकाणी लावून दिल्या चांगल्या रचून. आता आमची गाडी येऊन थांबते घोळणा करासाठी. तर आम्ही सगळे पोट्टे भिडलो मस्त व्हेजिटेबल कापाले आणि मस्त आता म्हटलं घोळणा करू म्हटलं मस्त शांतपणे. आता घोळणा गिळणा करून तर आमचं झालंच होतं. तर शिवराज म्हणे मी मस्त रोडगे करतो म्हणे अन तू मस्त माया व्हिडिओ काढ म्हणे. मग म्या पण म्हणून दिलं नेकीवर पुचपुच ब्रो. मित्रांनो, ह्या आवळीच्या झाडावर एवढे मोठे आवळे म्हणजे तर आपली भारतातील एवढी जनसंख्या नसन जेवढी ह्या झाडावर आहे. नंतर मस्त आम्ही पोट्टे पोट्टीनं गौरीचं जगर केलं आणि मस्त पेटून दिलं गौरीले, कारण की आपल्याला रोडगे पण शेका लागते त्याच्यावर. नंतर तुम्हाला सांगतो ना, गौरीचं जगर एवढं पेटलं ना की भाऊ थांबाचं नावच नाही काय. म्या म्हटलं आता याचं नाव चेन्नई एक्सप्रेसच ठेवा लागते आपल्याला, कोण की थांबूनच नाही राहिलं. आणि नंतर मस्त आपण जगरावर रोडगे आणले आणि मस्त शेकायला ठेवून दिले भाऊ. आता तर मी तुम्हाला भविष्यवाणी करून सांगतो की आपली रोडगे पार्टी एक नंबर होणार आहे, म्हणजे एक नंबरच होणार आहे. ब्रो, वन साइड रोडगे his making and one side रोडगे always checking, always checking. समजलं का तुले? रोडगे पार्टीवाले माणसं म्हणतात आम्हाले. बाबू प्रसन्न, आपले रोडगे कसे झाले सांग बरं थोडंसं. हा, एक नंबर झाले म्हणते बा. मग आपला सगळा कॉलेजचा मित्रपरिवार आलता रे भाई लोक मस्त जेवण करासाठी. म्या म्हटलं तुम्ही मस्त या आणि आपण तुमचं मस्त स्वागत करतो एकदम थाटात. आणि एका इकडे आपल्या वांग्याच्या भाजीनं पण चांगली तर्री दाखवून दिलती. ते कसं असते ना मित्रांनो, आमचं शेवटचं वर्ष बारावीचं, तर काही ना काही तर जमवाच लागते ना ताल, माहोल तर पाहिजेच आम्हाला मजमा. सगळ्यात पहिले तर आम्ही सगळ्या कॉलेजच्या पोट्टीले बसून दिलं जेवाले. म्या म्हटलं तुम्ही जेवण करून घ्या, नंतर मस्त आम्ही थाटात जेवण करतो मस्त अल्लादीमध्ये. आता ह्या पोट्टीले जेव्हा म्या विचारलं की भाजी कशी झाली, हे पोट्टे म्हणे भाऊ विशेष नाही रोडग्याच्या भाजीचा आणि वांग्याच्या भाजीचा एक नंबर झाले म्हणते बा. आता मला पण भूक लागली होती, मग मी पण बसलो जेवाले, कारण की सगळ्या पोट्टी जेवण झालं ते मस्त थाटात बसलो जेवण करायला, मस्त गप्प गप्प खाऊ राहिलो. आता सगळे जेवण झालं तर हे पोट्टे म्हणे आता आम्ही आपापल्या गावाला पळतो म्हणे. म्या म्हटलं बरं म्हटलं तुमचं जेवण खाऊन झालं आता तुम्ही निघून जा म्हटलं, आणि आम्ही पण निघून जातो घराच्या रस्त्यानं. आणि मग प्रेमाची पब्लिक आजच्या ब्लॉगला मी इथे सेंड करतो. बाय बाय मंडळी, बाय बाय मंडळी.